परदेशी शिक्षण आणि नोकरी आता सहज शक्य आहे. विश्व कन्सल्टंट्स, जगभरातील नामांकित विद्यापीठांच्या डिग्रीज, हव्या त्या क्षेत्रामध्ये नोकरी, प्रवास, हॉस्टेल, जेवणाची सोय आणि ज्ञानेश्वर भस्मे यांचा आपुलकीचं मार्गदर्शन. Vishwa consultants, Rachana apartment, Nagala park, Kolhapur.
ICT योजनांचा 5 वर्षांचा कार्यकाल संपल्याने राज्यातील बेरोजगार झालेल्या 8,000 आयसीटी संगणक शिक्षकांना राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागात मानधन तत्त्वावरती कायमस्वरूपी सामावून घेण्याच्या मागणीचा केंद्रात दाखल करण्यात आलेला प्रस्ताव लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी तत्काळ मंजूर करावा, अन्यथा राज्यातील 8,000 आयसीटी संगणक शिक्षक लोकसभेच्या निवडणुकीत थेट भाजप सरकारविरोधात प्रचाराचा नारा देणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक आयसीटी संगणक शिक्षक संघटनेच्या वतीने राज्य संघटना प्रतिनिधी जिल्हा सचिव भोजराज पवार यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना दिला.
आपल्या राज्यामध्ये कॉम्प्युटरचं नॉलेज, संगणकाचं नॉलेज प्रत्येक शाळेमध्ये मिळावं म्हणून केंद्र शासनामार्फत योजना राबवली गेली. त्यामार्फत एका कंपनीला हाताशी धरून प्रत्येक शाळेमध्ये लॅब उभी केली गेली. परंतु लॅब उभी केल्यानंतर त्या ठिकाणी कंपनीमार्फतच ICT निदेशक नेमला गेला आणि त्यांचं 5 वर्ष कंत्राट पद्धतीने त्यांना नेमलं गेलं. परंतु त्याच्यानंतर 5 वर्ष कंत्राट संपल्यानंतर त्यांना बेरोजगार व्हावं लागलेलं आहे आणि त्यांचं कंत्राट पूर्ण संपलं, त्यांनी टर्मिनेशन ऑर्डर त्यांना मिळालेली आहे. संगणकाचं नॉलेज लक्षात घेता त्या शिक्षकांची त्या शाळेमध्ये गरज आहे, परंतु शासनाने त्यांची गरजच बाजूला केलेली आहे आणि हा विषय नववी दहावीला, मला वाटतं गेल्या वर्षी नववी दहावीला हा विषय होता, तो विषय त्यांनी पूर्णपणे बंद केलेला आहे आणि आमच्या 8,000 शिक्षकांना त्यांनी बेरोजगार केलेला आहे. आम्ही उग्र आंदोलनं केली, मोर्चा केली. त्या मोर्चाचं फलित म्हणजे आम्हाला त्यांनी प्रस्ताव तयार करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या पद्धतीने शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर महिन्यामध्ये हा प्रस्ताव तयार केलेला आहे. परंतु तो प्रस्ताव तयार करण्यात त्यांनी 4-5 महिने लावले होते. त्याच्यानंतर 31 जानेवारी 2019ला तो प्रस्ताव केंद्राकडे ऑनलाईन पद्धतीने शालेय शिक्षण विभागाने पाठवलेला आहे. परंतु त्यानंतर आता 1 महिना होत आलेला आहे, परंतु जावडेकर साहेब म्हणा किंवा मनुष्यबळ विकास मंत्रालय यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला जात नाही. आमचं मत एवढंच आहे की हा निर्णय तातडीने घ्यावा. जो प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे तो प्रस्ताव त्याच्यामध्ये जास्तीत जास्त निधीची पूर्तता करून हा प्रस्ताव तात्काळ मंजूर करावा, अन्यथा आम्ही येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीवरती भाजप सरकारविरोधी प्रचार करणार आहोत. राज्यातले 8,000 शिक्षक ठामपणे भाजप सरकारच्या विरोधात प्रचार करणार आहोत. त्यामुळे ह्या सरकारने आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्यात, हा प्रस्ताव तात्काळ मंजूर करावा.
मागणी, प्रस्ताव मागणी काय त्यांची महत्वाची.
बरं.
आमचे नवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्रायबर बटनला क्लिक करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा आणि पाहत रहा mirror Kolhapur, आरसा मानवी हक्काचा.